महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kolhapur येथे SANGLI जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अपार योगदान देणाऱ्या कविता देवकर यांना लोकमत वुमन आयकॉन ऑफ SANGLI 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार माजी मंत्री व आमदार जयंतराव पाटील यांच्या हस्ते आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आलाय. माजी सदस्या पंचायत समिती VITA व माजी सरपंच ग्रामपंचायत सांगोलेच्या कविता देवकर यांनी आजवर समाजासाठी केलेल्या कार्याची ही एक मोठी पोहोचपावती मानली जात आहे. त्यांच्या कार्याला मिळालेला हा गौरव म्हणजे सामाजिक कर्तृत्वाला मिळालेल्या प्रामाणिक मान्यतेचे द्योतक आहे. या सोहळ्याला लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे, मंजिरी गाडगीळ, मकरंद देशमुख, मिनल पटवर्धन, अविनाश कोळी, विक्रम हसबनीस, अशोक पाटील यांच्यासह SANGLI जिल्ह्यातील अनेक कर्तृत्ववान महिला उपस्थित होत्या. कविता देवकर यांनी हा सन्मान लोकमतच्या माध्यमातून मिळाल्याबद्दल मनापासून त्यांचे आभार मानलेत व हा पुरस्कार आपल्या कामाची पोहोचपावती असल्याचं नमूद केलंय.
हा अगदी प्रोत्साहन देणारा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्यामुळं असं म्हणतात की जे हत्तीचं बळ असतं ते आम्हाला आमच्या कामासाठी मिळेल आणि ह्याच्यापेक्षाही चांगलं कार्य करण्यासाठी असे प्रोग्राम घेणं खरंच खूप चांगलं आहे आणि त्यासाठी धन्यवाद. खूप सुंदर कार्यक्रम आहे.
आभारी आहे मॅडम आणि आपल्या भविष्यातील वाटचालीस खूप शुभेच्छा लोकमत परिवाराकडून. धन्यवाद.
रमेश जाधव, 7 Star News, Vita.